नमस्कार बंधूंनो, संजय गांधी निराधार योजनेमधील सर्व लाभार्थ्यांना हा व्हिडिओ महत्त्वाचा राहणार आहे. बघा, इंदिरा गांधी विधवा निवृत्तीवेतन पेन्शन योजना, इंदिरा गांधी वृद्धापकाळ निवृत्तीवेतन पेन्शन योजना, त्याचबरोबर इंदिरा गांधी श्रावणबाळ निवृत्तीवेतन पेन्शन योजना, त्याचबरोबर दिव्यांग पेन्शन योजना आणि इतर जे निराधार लाभार्थी आहेत त्यांची पेन्शन योजनेबद्दलचे हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा राहणार आहे. आणि आपण जाणून घेणार आहोत की बघा, अठरा जुलै ही अतिशय महत्त्वाची तारीख आपल्यासाठी राहणार आहे, कारण की हा जो दिवस आहे अठरा जुलै दोन हजार पंचवीसचा, हा दिवस एक क्रांतिकारी आणि सर्व लाभार्थ्यांच्या जीवनात सुखमय, त्याचबरोबर त्यांचं भविष्य या दिवसावर तय होणार आहे. आणि त्यांचं जे एक प्रकारे अनुदान आहे, हे अनुदान नेमकं किती वाढणार हे स्पष्ट या दिवशी होणार आहे. म्हणून सर्वांची जी आतुरता आहे, सर्वांची जी नजर लागलेली आहे त्या दिवसाकडे लागलेली आहे. नेमकं या दिवशी काय होणार आहे अधिवेशनामध्ये, विधान भवनामध्ये नेमकं यावर काय आता अंतिम मंजुरी मिळणार आहे, काय सांगणार आहेत सरकार आपल्याला, कशा प्रकारे अनुदान वाढ ही होणार आहे, चार हजार रुपये होणार आहे की सहा हजार रुपये होणार आहे. आपली मागणी सहा हजार रुपयांची आहे, सर्वांना माहीत आहे, सर्व बांधवांची जी मागणी आहे ती सहा हजार रुपयांचीच आहे. बच्चूभाऊ कडू यांनी सुद्धा सहा हजार रुपयांचीच मागणी सरकारकडे केलेली आहे. परंतु जर सरकार असमर्थ असेल सहा हजार रुपये देण्यासाठी तर कमीत कमी आम्हाला चार हजार रुपये तरी मानधनवाढ मिळाली पाहिजे, असं बच्चूभाऊ कडू यांनी अन्नत्याग आंदोलनाच्या वेळी सांगितलेलं होतं. आणि त्यावर जे महसूल मंत्री आहेत आपले बावनकुळे सर यांनी सकारात्मक उत्तरसुद्धा दिलेलं होतं की आम्ही जे काही बजेटमध्ये बसणार आहे आमचं हे जे अनुदान आहे दिव्यांगांबाबतचं, विधवा महिलांबाबतचं, तर हे जे अनुदान आहे हे आम्ही बजेटमध्ये जशा प्रकारे बसेल त्या प्रकारे आम्ही अनुदान वाढ करणार आहोत. म्हणजेच की बजेटमध्ये जर सहा हजार रुपयाचं अनुदान वाढ करून जर त्या बजेटमध्ये जे बसलं तर आम्ही सहा हजार रुपयेसुद्धा देऊ, असं त्यांचं त्या ठिकाणी म्हणणं होतं. परंतु आता बजेटमध्ये किती नेमकं अनुदान वाढ बसणार आहे हे पाहण्याजोगं राहणार आहे आणि त्याचसाठी महत्त्वाची तारीख राहणार आहे अठरा जुलै. तर अठरा जुलै रोजी अंतिम निर्णय येणार आहे. अधिवेशनामध्ये सर्व काही माहिती आपल्याला मिळणार आहे. मुख्यमंत्र्यांचे आदेशसुद्धा आलेले आहेत आणि विधान भवनमध्ये नेमकं काय झालेलं आहे या विषयावर आपण त्याबद्दलचा व्हिडिओसुद्धा बघणार आहोत की नेमकं काय म्हणाले आहेत भाजपचे मंत्री, त्या ठिकाणी कशा प्रकारचा प्रस्ताव मांडण्यात आलेला आहे अनुदान वाढीबाबतचा, हे सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडके यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, अठरा जुलै रोजी अंतिम निर्णय होणार आहे. अनुदान वाढ कशा प्रकारे होणार आहे हे सुद्धा स्पष्ट होणार आहे. आणि आता तो व्हिडिओ आपण बघून घेऊया, विधान भवनामधील नेमकं कशा प्रकारचा जो प्रस्ताव आहे त्या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे.
प्रमाणे. सभापती महोदय, दिव्यांगांच्या प्रश्नासंदर्भात अतिशय संवेदनशील अशा प्रकारची लक्षवेधी आहे.
सभापती महोदय, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सात चार दोन हजार पंचवीस रोजी सह्याद्री अतिथीगृहामध्ये बैठक घेतली होती आणि अगदी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, चीफ सेक्रेटरी सुजाता सौनिक पासून सगळे सत्तावीस अधिकारी उपस्थित होते.
अरे सचिन भाऊ, नीट बसा, काय चाललंय?
परंतु मला आश्चर्य वाटतं की माननीय मुख्यमंत्र्यांच्या बैठकीनंतर सुद्धा आता चार पाच महिने झाले. काय मागण्या होत्या दिव्यांगांच्या? सहा हजार मानधन देण्यात यावे व मानधन लाभार्थ्यांच्या बँक खात्यात पाच तारखेच्या आत जमावे. दिव्यांग विभाग कार्यवाही करणार होती, काय कार्यवाही झाली? स्वतंत्र घरकुल योजनेसंदर्भात मागणी होती. अंत्योदय योजना दिव्यांगांना लागू करावी. अन्न पुरवठा नागरी विभागाची जबाबदारी होती. दिव्यांगांची कर्जमाफी संदर्भात, दिव्यांग भवन संदर्भात, सगळ्यात महत्वाचं म्हणजे स्वयंरोजगारासाठी स्टॉल देण्यासंदर्भात पण धोरण करावं हे नगर विकास आणि ग्रामविकासकडे मागणी होती. दिव्यांगांच्या जशा बचत गटांच्या विशेष योजना आहेत तशा दिव्यांगांच्या सहकारी संस्था करून त्यांच्यासाठी काही योजना कराव्यात असं महिला व बालकल्याण विभागाला त्या ठिकाणी सांगितलं होतं. जवळपास सभापती महोदय, त्यांच्या दिव्यांगांच्या व्यक्तींना रोजगार देण्यासाठी कौशल्य विकासच्या माध्यमातून सुद्धा त्या ठिकाणी भूमिका घ्यावी, धोरण आखावं ही मागणी होती. क्रीडा क्षेत्राची आहे जवळपास अठरा मागण्या या ठिकाणी होत्या. बार्टीच्या धर्तीवर दिव्यांगांसाठी संत गाडगे बाबा दिव्यांग प्रशिक्षण संस्था करावी ही मागणी होती. दिव्यांगांना प्रमाणपत्र देण्यासाठी त्या ठिकाणी विभागाने मोहीम उघडावी अशा प्रकारची सुद्धा सार्वजनिक आरोग्य विभाग वैद्यकीय शिक्षणाला सूचना दिल्या होत्या. मला वाटतं सभापती महोदय, सर्व कागदपत्र एका छताखाली देणं, दिव्यांगांच्या वेगवेगळ्या ठिकाणच्या तालुका स्तरावरच्या कमिट्यांवर नेमणूक करणं, मला वाटतं सभापती महोदय वीस मागण्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या बैठकीत विभागांना आदेश देऊन त्या ठिकाणी मला वाटतं दोन चार मागण्या सुद्धा पुढे गेल्याचं दिसत नाही. आणि जर मुख्यमंत्र्यांची इच्छा आहे दिव्यांगांप्रती त्यांनी त्या ठिकाणी अनेक सवलती दिल्यात, घोषणा केल्यात आणि त्या त्या विभागाने जर अंमलबजावणी केली नाही सभापती महोदय, तर त्या ठिकाणी झालेल्या बैठकीचा, केलेल्या घोषणेचा त्या ठिकाणी दुष्परिणाम होतो, सरकारचं नाव त्या ठिकाणी खराब होतं.
पुढे आणा बरं. जाऊ दे तिकडे, भूत राहिले, मी काही येत नाही आता.
माझी मागणी आहे, या मुख्यमंत्र्यांच्या बैठकीमध्ये ज्या ज्या विभागांना निर्देश दिले होते त्या विभागाच्या सचिवांना निलंबित करणार का?
कारण मंत्री निर्णय घेता तुम्ही, मुख्यमंत्री निर्णय घेतात आणि खाली शिव्या खायला लागतात तुम्हाला, मंत्र्यांना, सरकारला. या सगळ्या जे मुख्यमंत्र्यांच्या बैठकीत जेवढे सचिव होते, ज्यांना टाइम बाउंड त्या ठिकाणी दिव्यांगांचा, अरे दिव्यांगांच्या प्रश्नासाठी तरी संवेदनशीलता बाळगा ना. हे मी प्रशासनाला सांगतोय. माझी आपल्याकडे मान-, मागणी आहे, या संबंधित सगळे सात आठ नऊ सचिव आहेत त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करणार का?
सन्माननीय मंत्री महोदय. थांबा, तुम्ही होय म्हणायचं नाहीये, बाकीच्यांना मंत्र्यांना बोलू द्या, बाकी होय काय म्हणतात?
सभापती महोदय, सन्माननीय ज्येष्ठ सदस्य दरेकर साहेबांनी लक्षवेधी जी मांडली होती त्यामध्ये त्यांनी लक्षवेधीमध्ये असा विचारला होता की या डिपार्टमेंटमध्ये अधिकारी नसल्यामुळे किती अधिकारी आहेत ह्या विषयावर त्यांनी लक्षवेधी मांडली होती.
हा, उत्तर देतात लक्षवेधीचं. लक्षवेधीनंतर एक विधेयक आहे, दोनशे साठ घ्यायचं विधेयक, तो प्रस्ताव पूर्ण मी सांगते सगळ्यांना.
ठीक आहे, त्यांना त्याच्यावर उत्तर नसेल पाहिजे तर मी एक मिनिट आता मला बोलू द्या ना, माझं उत्तर होऊ द्या ना.
मग आता तुम्ही त्यांचं पूर्ण ऐका, मग परत बोलायला देते मी.
थोडी काय माझं उत्तर बोला. सभापती महोदय, बहुतांश मागण्या ज्या सगळ्या आता मान्य दरेकर साहेबांनी त्याच्यावर सात एप्रिलला माननीय मुख्यमंत्र्यांनी त्यामध्ये बैठक घेतली होती. त्या विविध विभागातील सगळ्या यांना माननीय मुख्यमंत्र्यांनी त्यावेळेस हे दिली होती. आणि मागच्याच आठवड्यात महसूल मंत्री माननीय बावनकुळे साहेबांनी बैठक घेतली. त्या बैठकीमध्ये पण सर्व ज्या ज्या विभागाचा होत्या त्यांनी त्यांना सूचना दिलेल्या आहेत आणि अठरा तारखेच्या आत ज्या काही कारवाया त्यांनी केल्या त्याचे सगळा अहवाल तिसऱ्या आठवड्यात त्यांनी सर्व जे सेक्रेटरीज, जे सगळे अधिकारी त्याला उपस्थित होते त्यांना त्यांनी सांगितलेलं आहे. आणि त्या त्या विभागाचा हा विषय आणि दुसरा मानधनाचा विषय जो केला आहे तो ऑलरेडी फायनान्स आणि मुख्यमंत्री साहेबांकडे गेलेला आहे. आता तिकडून जशा त्याच्यात काही सूचना अशा झाल्या आहेत की बाई ज्यांचं दिव्यांग पर्सेंटेज असेल त्या पर्सेंटेजमध्ये करावा अशा काही सूचना आलेल्या आहेत.
नाही नाही,
त्याच्यामुळे नक्कीच त्याच्यामध्ये पूर्णपणे लक्ष आणि जर अधिकारी कोणी करत नसेल तर नक्कीच त्यांच्यावर आम्ही कारवाई करू.